पुस्तकं आणि माणसं सहजासहजी कळत नाही, त्यांना वाचावं लागतं. व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर हे वाक्य असंख्य वेळा आपण वाचलं असेल. मंडळी, या दोन्ही गोष्टींचं आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुस्तकं आपल्याला घडवतात आणि माणसांच्या सहवासात आपला सर्वांगीण विकास होतो. वाचलेल्या शब्दांचा आणि ऐकलेल्या अनुभूतीचा संवाद यामुळे आपलं जीवन पूर्णपणे बदलून जातं. वाचनालयात आपण सगळे पुस्तकं वाचायला जातो, पण विचार करा, जर आपल्याला माणसांचंच वाचनालय अनुभवायला मिळालं तर? एक अशी जागा जिथे माणसांना भेटून आपण त्यांच्याशी संवाद साधतोय, त्यांच्याशी बोलून एका प्रकारे त्यांच्या जीवनाचं पुस्तक ऐकत असतो, बघत असतो आणि अनुभवत असतो. या संकल्पनेला म्हणतात Human Library. भारतामध्ये आजच्या तारखेला दहा प्रमुख शहरांमध्ये ह्युमन library ची चळवळ सुरू झाली आहे. केंद्र सरकारच्या नॅशनल हेल्थ मिशनच्या अंतर्गत बंगलोरमध्ये अशाच एका ह्युमन library चं उद्घाटन करण्यात आलं. नेमकं हे वाचनालय कसं काम करतं, याचं वैशिष्ट्य काय आहे, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मानसिक आरोग्य या विषयावर जनजागृती व्हावी यासाठी सरकारने Human Library या आगळ्या वेगळ्या संकल्पनेचा वापर करायचं ठरवलंय. Karnataka तील रामनगर, चिक्कबालपूर या जिल्ह्यांमध्ये ही संकल्पना राबवण्यात आली आहे. यामध्ये मानसिक आरोग्याशी निगडीत समस्यांचा ज्यांनी सामना केला अशा लोकांशी नागरिकांना संवाद साधता येणार आहे. Karnataka तील नॅशनल हेल्थ मिशनचे मिशन डिरेक्टर नवीन भट माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की मागच्या एका आठवड्यात दोड्डा बल्लापूर सारख्या ठिकाणी आतापर्यंत आठ जणांनी नागरिकांशी संवाद साधलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून लोकांमध्ये दुसऱ्या समाजाविषयी, वर्गाविषयी असलेल्या गैरसमजुती दूर झाल्या. तसंच संवाद आणि चर्चेच्या माध्यमातून समाज स्वास्थ्य सुद्धा राखलं जातंय. मानसिक आरोग्याच्या जागृतीविषयी वेगवेगळ्या पथनाट्यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्याचबरोबर I T आयचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपणाहून या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि या चळवळीला पाठिंबा दिला. आता आपण Human Library ही संकल्पना नेमकी काय आहे हे मुळापासून समजून घेऊया. दोन हजार साली डेन्मार्क या देशात ह्युमन library ची संकल्पना पहिल्यांदा जन्माला आली. रोनी एबरगेल आणि त्याच्या मित्रांनी पहिल्यांदा ही संकल्पना अंमलात आणली. यामागचा हेतू हाच होता की माणसांनी एकमेकांसोबत संवाद साधायला हवा. व्यक्तिगत जीवनात आलेले अनुभव दुसऱ्यांना सांगितले जातात. मनामध्ये कुठल्याही प्रकारे अडगळ न बाळगता लोकांसोबत संवाद साधला जातो. डेन्मार्कमध्ये हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर युरोपीय देशांसहित अमेरिका, ऑस्ट्रेलिया इतकंच नाही तर भारतात सुद्धा अशा ह्युमन लायब्ररीज अस्तित्वात आल्या. विकलांगपणाची व्याधी असो किंवा स्थलांतरामुळे उद्भवलेल्या समस्या, मानसिक आजारांशी केलेला झगडा, या सगळ्या विषयांवर माणसं इथे आपले अनुभव कथन सादर करतात. दोन हजार सतरा सालापासून वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी भारतामध्ये Human Library ही संकल्पना रुजवण्याचं काम केलं. मार्च महिन्यात हैदराबादमध्ये सव्वीस वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या अंतर्गत लोक एकत्र आले.
वेगवेगळ्या सामाजिक स्तरांमधली लोक यावेळी एकत्र आली होती. मुंबईमध्ये सुद्धा असे अनोखे प्रयोग साकार करण्यात आले होते. याला लोकांचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला. यानंतर दिल्ली, इंदोर, चेन्नई, पुणे, कोलकाता, सुरत, गुरगाव या शहरांमध्ये अशा ह्युमन लायब्ररीजचं प्रस्थ वाढलं. कोविडच्या काळात माणसं एकमेकांना भेटू शकत नव्हती, परंतु ऑनलाईन मीटिंगच्या माध्यमातून हा उपक्रम सुरूच राहिला. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, don't जज a book by its cover. अर्थात माणसांबद्दल निष्कर्ष काढण्याची घाई करू नका, त्यांची पारख करण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे. माणसा माणसातला संवाद कमी होणं ही आजच्या तारखेला अनेकांसाठी चिंतेची बाब ठरते. वैयक्तिक जीवनात असणाऱ्या अडीअडचणींचा सामना करताना तंत्रज्ञानाच्या युगात खऱ्या आयुष्यातील संवाद कमी होत चाललाय. Human library सारख्या उपक्रमाच्या माध्यमातून याच संवादाचं पुनरुज्जीवन होताना आपल्याला दिसून येत आहे. या संकल्पनेची माहिती घेत असताना मराठीतील ज्येष्ठ लेखक वपू काळे यांचे एक वाक्य आठवलं. वपू म्हणतात, नुसत्या वाचनाने माणूस मोठा होत नाही, वाचलेल्या विचारांना स्वतःचे अनुभव जोडायचे असतात. माणसांच्या वाचनालयाची ही अद्भुत गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील ताज्या घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.